आपल्या हिंदू धर्मात पूजा आणि विधींसाठी अनेक नियम सांगितले जातात. देवाच्या पूजेपासून ते नैवेद्याचे ताट आणि प्रसाद कसा आणि कुठल्या हाताने घ्यावा याबाबतही अनेक नियम लावले जातात. आणि मंदिर असू द्या की घर, हिंदू धर्म संस्कृतीनुसार देवाची पूजा किंवा आरती केल्यानंतर प्रसाद हा वाटलाच जातो. हा प्रसाद म्हणजे ईश्वराची कृपाच मानली जाते. प्रसाद कायम उजव्या हाताने घ्यावा असं घरातील ज्येष्ठ मंडळी सांगतात. डाव्या हाताने प्रसाद घेणं अशुभ मानलं जातं, परंतु बऱ्याच लोकांना ही अंधश्रद्धा वाटते. शास्त्रीय ज्ञान नसल्यामुळे अनेकांना खरं कारणही माहिती नसतं. जर कोणी डावा हात पुढे केला तर लगेचच त्याला उजवा हात पुढे करण्यास सांगितलं जातं. पण डाव्या हाताने प्रसाद घेतल्यास देव आपलं वाईट करेल का? नाही ना. मग नक्की त्याचं कारण काय आहे? चला आज आपण यामागे नक्की काय गूढ दडलंय ते जाणून घेऊया. प्रसाद नेहमी उजव्या हाताने का घ्यावा यामागे आध्यात्मिक कारणांबरोबरच शास्त्रीय आणि वैज्ञानिक कारण देखील आहेत. हिंदू धर्मात शुभ काम करताना उजव्या हाताने सुरुवात केल्यास सकारात्मक परिणाम होतो अशी मान्यता आहे आणि डाव्या हाताने केलेली सुरुवात अशुभ मानली जाते. त्यामुळे शास्त्रानुसार धार्मिक कार्य करताना, यज्ञ, दान आदी करताना उजव्या हातानेच करावे. हवन करताना आणि यज्ञनारायण भगवंताला आहुती देताना उजव्या हाताचाच वापर करावा. उजवा हात सकारात्मक ऊर्जेचे प्रतीक मानला गेला आहे. आपल्या परंपरेनुसार प्रसाद म्हणजे भगवंताचा आशीर्वाद मानला जातो. त्यामुळे आपल्या पूर्वजांनी ही प्रथा रूढ केली असेल. त्याबरोबरच डाव्या हाताचा वापर शारीरिक शुचितेसाठी करण्यात येत असल्याने प्रसादाचे पावित्र्य राखण्यासाठीही डाव्या हाताचा वापर न करणे चांगले समजले जाते. उजवा हात हा सूर्याशी संबंधित असल्याने सकारात्मक ऊर्जेचं प्रतीक मानला जातो. धार्मिक ग्रंथांनुसार डावा हात तमोगुण म्हणजेच आळस आणि नकारात्मकतेचं प्रतीक मानला जातो, तर उजवा हात सात्विकता आणि शुद्धतेचं प्रतीक आहे. म्हणूनच उजव्या हाताने प्रसाद घेणं अधिक योग्य मानलं जातं. विज्ञानानुसार उजवा हात सिम्पॅथेटिक नर्व्हस सिस्टीमशी जोडलेला असतो. आपले उजवे अंग मेंदूच्या डाव्या भागाद्वारे नियंत्रित होते आणि हा भाग उत्साहवर्धक असतो. प्रसाद घेताना आनंद आणि उत्साह आवश्यक आहे. देवाचं आशीर्वादरूपी प्रसाद स्वीकारताना उजव्या हाताचा वापर करून आपण आपल्या श्रद्धेला आणि परंपरेला एक नवा आयाम देतो. तसेच उजव्या हाताच्या वापराने क्रियाशक्ती जागृत होते, जी देवाच्या संपूर्ण आशीर्वादाला सामावून घेते.
आपल्या धर्मात उजवा हात हे दानाचे प्रतीक आहे, तर डावा हात स्वीकारण्याचे प्रतीक आहे. डावा हात हा संभ्रम निर्माण करणारा मानला जातो. या सर्व कारणांमुळेच देवाचा प्रसाद घेताना नेहमी उजव्या हातातच घ्यावा. तुम्हाला ही कारणं याआधी माहिती होती का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. यासोबतच व्हिडिओमधील माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि आमच्या लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.